लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, तर एक वाईट बातमी आहे. आधी आनंदाची बातमी सांगतो आणि सगळी डिटेल माहिती बघा. बहिणींना जानेवारीचा हप्ता हा आजपासून सुरू झालेला आहे. चार वाजल्यापासून पैसे पुढे येणार आहेत. यासोबतच लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचं गिफ्ट काय असणार आहे, याच्यासोबतच लाडक्या बहिणींना दोन नवीन योजनासुद्धा आता सरकारने आणलेल्या आहेत. याच्यासोबत एक वाईट बातमी म्हणजे साठ लाख लाडक्या बहिणी बाद केलेल्या आहेत, त्यांचं नाव यादीतून काढलेलं आहे. आपल्याकडे नवीन यादी आलेली आहे. आता त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही मी तुम्हाला सांगणार आहे, चेक करणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला सुद्धा या लाडक्या बहिणीचे पैसे आज यायला हवेत, बरं तुमचं नाव तर नाही ना या साठ लाख लाडक्या बहिणीमध्ये, कारण खूप महत्त्वाचे अपडेट आहे बघा. आत्ताच पंधरा मिनिटापूर्वी हा निर्णय झालेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, डिटेल माहिती आपण तुम्हाला इथं सांगणार आहोत. बहिणींना जानेवारी हप्ता हा वाटप सुरू झालेला आहे. साठ लाख लाडक्या बहिणीचं नाव इथं काढलेलं आहे, बाद केलेलं आहे. याची नवीन यादीसुद्धा आता आपल्याकडं आलेली आहे. बघा आता आपण व्हिडिओ पाहणार आहोत आणि सगळं तुम्हाला माहिती आहे. आपला व्हिडिओ जो असतो हा पूर्ण व्हिडिओ हा पुराव्यासहित असतो. तुम्ही पुरावा इथं बघू शकताय. लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाचा शोध सुरू, साठ लाख लाभार्थी महिला योजनेतून बाहेर. बघा साठ लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर, मी तुम्हाला हेच सांगितले तर साठ लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत यांचं नाव आता काढलेलं आहे, त्यांचं नाव यादीतून बाहेर काढलेलं आहे. काय होतं कारण, सगळ्यात महत्त्वाचं अपडेट्स आपण आता दोन मिनिटात बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, डिटेल माहिती आपण फक्त आपल्या चॅनलवरती देत असतो, तुम्हाला माहिती आहे. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. बघा आता एक सगळ्यात महत्त्वाचे इथं तीन ते चार कारणं त्यांनी सांगितलेली आहेत. तीन ते चार कारणं ज्याच्यामुळे ह्या लाडक्या बहिणी साठ लाख लाडक्या बहिणी, थोडा आकडा नाही मित्रांनो, साठ लाख, एक दोन लाख नाही, साठ लाख लाडक्या बहिणी येथून बाहेर होणार आहेत. पहिलं म्हणजे बघा, लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाचा शोध सुरू, त्यामुळं हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. काय आहे डिटेल माहिती आपण बघूया. चला बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर पडणारा बोजा कमी करण्यासाठी महायुती सरकारने आता पावले उचलली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्याची ई के वाय सी म्हणजेच आधार आणि पॅन कार्ड जोडणी तपासून पाहिली जाणार आहे. बघा इतके दिवस आपल्याला सांगितलं जात होतं की आता आधार कार्ड लिंक करा, परंतु आता सरकारने, राज्य सरकारने केंद्र सरकारकडे विनंती केलेली आहे की आम्हाला आधारचा ॲक्सेस द्यावा, आम्हाला आधार वापरायचं परवानगी द्यावी, ज्याच्यामुळे आता बँक खात्याची ई के वाय सी आहे, म्हणजे सरकार ई के वाय सी करणार आहे, त्यांचं जे बँक खात्याचं आधार कार्ड आहे आणि ते पॅन कार्ड आहे ते जोडून त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती हे ॲक्च्युअलमध्ये तिथं काढणार आहे. आणि ती लिस्ट जर त्यांच्याकडे आली तर मात्र तुम्ही ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, आता ह्याच्यानुसारच असं ठरवलं जात आहे. बघा त्यातून कुटुंबाचे उत्पन्न वार्षिक उत्पन्न अडीच लो अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक असल्याचं आढळल्यास लाडक्या बहिणी या योजनेतून बाहेर काढल्या जाणार आहेत. यामुळे सुमारे साठ लाख लाडक्या बहिणी या योजनेतून बाहेर पडतील. बघा, साठ लाख लाडक्या बहिणी या योजनेतून बाहेर पडतील असा हा मोठा दावा आता एका मोठ्या मीडियानं केलेला आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे, कारण साठ लाख लाडक्या बहिणींचं जर आपण इथं जर बघितलं, ही जर ई के वाय सी झाली, आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर जोडलं तर तुम्हाला माहिती आहे आजकाल किती जणांचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे. तुम्ही जर वाटत असेल की आपण सुद्धा यातून बाहेर पडायला नाही पाहिजे तर लक्षात घ्या, तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये आपलासुद्धा जो हप्ता आहे तो यायला पाहिजे, तर तुम्हाला काही महत्त्वाचे अपडेट सांगतोय. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्नाचा दाखला हा काढून ठेवायचा आहे. उत्पन्नाचा दाखला जो आहे तो काढून ठेवा. जर तुमची अर्ज पडताळणी झाली तर तुमच्याकडे पुरावा असला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुमचं उत्पन्न अडीच लाखापर्यंत असलं पाहिजे. जर जास्त असेल तर शंभर टक्के तुमचं नाव हे वगळलं जाईल. यासोबतच लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार गिफ्ट आणि नऊ जानेवारीचं तुम्ही बघू शकता इथं वाटपसुद्धा आता सुरू झालेलं आहे. याची यादी, लाभार्थी यादी आता लाडक्या बहिणींची आपल्याकडे आलेली आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आहे, लाभार्थी महिलांची यादी आहे. तुमचं नाव आहे की नाही कसं चेक करायचं सांगतो. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळं सोपं आहे. यादीत नाव आहे की नाही कसं कळेल, सगळ्यात सोपं. पहिलं तर तुम्हाला एक काम करायचं आहे, आपलं जे तुमचा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. बघा, यादीत नाव आहे की नाही कसं बघायचं सांगतो तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे सरकारनं आता काय केलं आहे, चार निकष लावलेले आहेत. कोणते चार निकष लावलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पहिलं म्हणजे उत्पन्न तुमचं अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. दुसरं म्हणजे तुमच्या घरी कुणीही इन्कम टॅक्स भरता कामा नये. तिसरं म्हणजे तुमच्याकडं कुठलीही चारचाकी गाडी असता कामा नये. आणि चौथं म्हणजे तुम्ही कुठल्याही सरकारी योजनेचा, दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेता कामा नये. आणि पाचवं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सरकारी जे आपले नोकरी आहे तिथं कुठेही सरकारी नोकरीत कामाला असलं नाही पाहिजे. आता ज्या लाडक्या बहिणी ज्या लाडक्या बहिणी या नियमांमध्ये बसत आहेत या सगळ्यांची नावं आता या यादीमध्ये आलेली आहेत. हो, कारण ह्याच्यामध्ये साठ लाख लाडक्या बहिणी ज्या होत्या त्यांना वगळून ही यादी आता तयार केली गेलेली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींना टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळ्यात अजून एक महत्त्वाची बातमी बघा, एकवीसशे रुपये मिळणार. काय आहे एकवीसशे रुपये? खरंच एकवीसशे रुपये मिळणार का? तर हो, एकवीसशे रुपये मिळणार आहेत, परंतु हे एकवीसशे रुपये एप्रिल महिन्यापासून मिळणार आहेत. एप्रिल महिन्यापासून पुढे हे वाटप सुरू होणार आहे. त्यामुळं कुणीही टेन्शन घेऊ नका. सगळ्या लाडक्या बहिणींना वापस पैसे एकवीसशे जे आहेत ते मिळणार आहेत. एकवीस रुपयाचा हप्ता शंभर टक्के मिळणार आहे. आता मकर संक्रांतीचं गिफ्ट बघा, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचं गिफ्ट म्हणून आता सरकारकडून वीस लाख घरे वीस लाख घरे, हो वीस लाख घरे लाडक्या बहिणींना तिथं देण्यात येणार आहेत. याची पात्रता काय आहे बघा, ती महिला जी जिला घर पाहिजे आहे, तुम्हाला पण वाटत असेल की मला घर पाहिजे आहे, तर तुम्हाला तुम्ही जी महिला आहे ती महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असली पाहिजे, म्हणजे ती लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेले असले पाहिजे, तरच तिला ते वीस लाख घरं तर मिळणार आहेत. सगळ्यात मोठी अपडेट आतापर्यंत लाडकी बहीण योजनेची मोठी अपडेट आपण आता पाहत आहोत. बघा, सगळ्यात मोठी अपडेट आहे, कारण कोणालाही इथं आता ही अपडेट अजूनही माहीत नाही. वीस एकवीसशे रुपये महिना फिक्स झाला आहे, परंतु तुम्हाला त्यासाठी अर्ज पडताळणीमधून जावं लागेल. ज्याची अर्ज पडताळणी होईल त्याला एप्रिलपासून पुढे शंभर टक्के एकवीस रुपये हे खात्यावरती येणार आहेत. याच्यासोबतच आता लाडक्या बहिणींना गॅसचे आठशे तीस रुपयेसुद्धा मिळणार आहेत. परंतु इथं जर आपण बघितलं तर भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं अजून गॅसचं जे काही सिलेंडर आहे तेच त्यांच्या नावावरती नाही आहे, पुरुषाच्या नावावर असल्या कारणानं त्यांना पैसे मिळणार नाहीत. यासोबतच ज्या लाडक्या बहिणींच्या नावावरती सिलेंडर आहे त्यांच्या सिलेंडरची ई के वाय सी राहिलेली आहे. ई के वाय सी करून घ्या, तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळतील. यासोबतच बघा, लाडक्या बहिणींना आता ज्या लाडक्या बहिणींचं रेशन कार्ड अपडेट नाही अशा लाडक्या बहिणींनासुद्धा रेशन कार्डमध्ये नाव नाही अशा लाडक्या बहिणींनासुद्धा तिथं वगळलं जाणार आहे, कारण सरकारला कळणार आहे की तुम्ही बोगस लाभ घेत आहात. जर तुमचं रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर मात्र तुम्हाला तिथून बाहेर काढलं जाईल. आता बघा, सात हजार पाचशे रुपये आलेले आहेत दोन कोटी लाडक्या बहिणींना. आतासुद्धा जानेवारीचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींना हा येणार आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी बघा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हा मेसेज तुमच्या आता मोबाईलवरती लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जवळपास जानेवारी आणि डिसेंबरचे दोन्हीचे हप्ते तीन हजार रुपये हे खात्यावरती येणार आहेत, त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा तुम्ही काय करताय, व्हिडिओ तर संपूर्ण बघताय, व्हिडिओ तुम्हाला आवडतात सुद्धा, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जाताय, त्यामुळे तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ हे पोचत नाही. तुम्ही दुसऱ्याच्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघताय, त्यामुळे तुम्हाला काय होतं, चुकीची माहिती दिली जाते. आपल्या चॅनलची जर तुम्हाला फक्त व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन म्हणजे घंटीचं बटन दाबून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला आपण तिथं सगळे डिटेल्स व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. आणि तुम्हाला माहिती आहे सगळे आपले पुराव्यासहित व्हिडिओ असतात, तुम्हाला मी पुरावासुद्धा दाखवला आहे, त्यामुळं काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.